तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी दिनेश कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. दिनेश, जरांगेंची हिंगोली शहरातून रॅलीला सुरुवात होणार आहे, कशा प्रकारची तयारी करण्यात आलेली आहे?
रेस्ट हाऊसच्या आतील भागामध्ये
किरण, आताच माहिती अशी मिळते की एका तासापूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी सिंदखेड राजामध्ये राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांचं दर्शन घेतले आणि त्यांनी हिंगोलीकडे प्रस्थान केलेलं आहे.
या ठिकाणी जे काही स्वयंसेवक बांधव उभे असतील, आपल्याला विनंती आहे, कृपया आपण आपल्या कर्तव्यात कठोर न ठेवता निवडलेल्या पॉइंटवर उभं राहायचं.
अवघ्या काही तासांमध्ये म्हणजे अर्धा एक तासामध्ये मनोज जरांगे पाटील जे आहेत ते हिंगोलीत दाखल होतील. त्यांच्या स्वागताची जय्यत अशी तयारी हिंगोलीमध्ये करण्यात आली आहे. तब्बल बाराशे स्वयंसेवक जे आहेत त्या ते या रॅलीला नियंत्रित करतील आणि विशेष म्हणजे या रॅलीमध्ये दोनशे महिला स्वयंसेवक या रॅलीला नियंत्रित करण्यासाठी मराठा बांधव यांच्या वतीने तैनात करण्यात आलेले आहेत. आपण पाहू शकतो की दोनशे महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यापैकी काही महिला आपल्या सोबत आहेत. ताई, मनोज जरांगे पाटील येत आहेत, ओबीसीतून आरक्षण मागतायत, काय प्रतिक्रिया असेल?
मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण घ्यायचं आहे आणि तेच टिकणार आहे हे आता संपूर्ण समाजाला कळालं आहे. त्यामुळे कसं या मोर्चामध्ये जे प्रत्येक लेडीज स्वयंसेविका म्हटलं तर एक दहा मिनिटाच्या आतमध्ये दोनशे लेडीजनी आपले स्वतःचे नाव मनोज भाऊसाठी जाहीर केले आणि याचा मला फार अभिमान वाटतो की त्यांच्या प्रत्येक लेडीज मध्ये त्याबद्दल महत्वाची भावना आहे आणि सुरक्षा कवच म्हणून आम्ही दोनशे लेडीज मनोज भाऊसाठी उभ्या राहिलेल्या आहेत.
आपण पाहू शकतो की दोनशे महिला या मराठा बांधव यांच्या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत, स्वयंसेवक म्हणून सहभागी झालेले आहेत. काय प्रतिक्रिया असेल? आज मनोज जरांगे पाटील येत आहेत, ओबीसीतून आरक्षणाची मागणी करतायत आणि त्यासाठी आठ जिल्ह्यांमध्ये मराठवाड्याच्या ही रॅली निघते. आज हिंगोलीतून सुरुवात होते.
अगदीच दिनेश.